अध्याय तिसरा मारुती व मच्छिंद्रनाथ यांची भेट मच्छिंद्रनाथाचे स्त्रीराज्याकडे गमन मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथादी तीर्थयात्रा करून सेतू रामेश्वरास गेला तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास स्रावया करता दरडी उकरून गुहा करू लागला हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला त्याने मारुतीला म्हटले की मरकटा तू आधीच मूर्ख आहेस शरीराच्या संरक्षणाकरता तू आता सोय करीत आहेस अरे पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे आता तुझे घर केव्हा तयार होईल घरास आग लागल्यानंतर विहीर खाना लागेल तत्वत पाऊस पडत असतात तू आता घराची तजवीज करतोस हे काय असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस तू कोण आहेस असे म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावर तुला जती असे लोक कोणत्या कारणाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रास विचारले तेव्हा माझा शक्ती प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावेळेस मारुती म्हणाला आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहोत असे ऐकत होतो असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात पण आता ते कसेही असो मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो यास्तव त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे तो मी या समयी तुला दाखवतो त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव नाही तर जती हे नाव तू टाकून दे याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की तू मला कोणती कला दाखवत आहेस ती दाखव तिचे निवारण श्री गुरुनाथ करतील हे ऐकून मारुतींना अत्यंत राग आला मग त्याने लगेच उड्डाण करून एकीकडे आला आणि विशाल रूप धरून त्याने मच्छिंद्रनाथास कळू देता अचानक त्याच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले ते आकाश मार्गाने येत आहेत हे है मच्छिंद्रनाथाच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्याने वातप्रेरक मंत्र शक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकून ठेवले पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथावर टाकीतच होता पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तिथल्या तिथे खिळवून टाकले हे पाहून मारुती रागाने प्रलय काळाच्या अग्निप्रमाणे भडकून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे तोच मच्छिंद्रनाथाने पाहिले मग नाथाच्या समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्याला तेथल्या तेथे जशास तसा खिळवून टाकला त्यावेळी त्याचे चलन वलन बंद झाले मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेवला होता तो तसाच राहिला ते पाहून वायूने वायूने आपल्या पुत्रास पोटाशी धरले नंतर त्यास या संकटातून मच्छिंद्रनाथास विनंती केली ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्रुन शिंपडले तेने करून पर्वत जेथल्या तेथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आला नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून शाबासकी दिली इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती तुझे या सिद्धापुढे काही चालावयाचे नाही याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले याची शक्ती अघटित आहे तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखविता तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपल्या ताबेदार करून टाकली आहेत नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व मारुतीच्या पाया पडला आणि आपणाशी सख्यत्वाने वागण्याकरता त्याने त्यांची प्रार्थना केली तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न चित्ताने म्हणाले की तुझ्या कार्याकरता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व पाहिजे तसे देऊन तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहोत असे तू खुशाल सांगत जा असे वरदान मारुतीने दिले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे पण माझ्या मनात एक शंका आहे तिची आपण निवृत्ती करावी कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारलं त्याने सांगितले की तू त्रिकाळ ज्ञानी आहेस असे असता माझ्याशी विनाकारण वितंड तांडव कशासाठी केलास तुझी माझी नागाश्वथाच्या झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती त्यावेळेस साबरी विद्येचे मजकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की जेव्हा तू समुद्र स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्या जवळ आलो तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मत्स्याच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागाश्वताच्या वृक्षाखाली देवांनी जे अभिवचन तुला दिले त्या वरप्रसादाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगामधून पार आहे म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरशील याचाही अजमास मला अशा रीतीने पाहता आला असो नंतर मारुती म्हणाला तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल ऐशाराम कर तुझी भेट झाली हे एक फारच चांगले झाले तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरवला जाईल मग असे कोणते ओझे हो तुझवर पडले आहे असे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यास सांगितला मारुती म्हणाला योगेश्वरा लंकेच्या रावणास जिवे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येत येत असता तिच्या मनात आले की मारुती निसंशय रामाचा पक्का दास आहे यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे म्हणजे याचे लग्न करून करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूल देऊन सर्व सुख संपन्न करावे स्त्री वाचून संसारात सुख नाही तर ती करून देऊन याज करून सर्व संसार करवा परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करील की नाही असा संशय तिच्या मनात आला मग तिने मला गृहस्थाश्रमी करण्याकरता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्या जवळ बोलवले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरवला नंतर मला तू तिन्ही आहे ते तू देशील तर फारच उत्तम मी सांगेन ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला मग कोणते काम आहे असे मी तिला विचारले परंतु मी आपले वचन दिला वाचून ती आपला हेतू मला कळवेना असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार करून सुख संख्यावे असा भाव दाखवून तसे करण्याविषयी तिने मला भारी भेट घातली तेव्हा मी संकटात पडलो वखिन्न वदन होऊन उगीच बसून राहिलो तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले की तू अगदी दिलगीर होऊ नकोस राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत परंतु त्यातील मख्खी अशी आहे की तुला व मला एकाच चौकडीत जन्म घ्यावयाचा असतो मी व रामाने नव्याण्णव वेळा घेतला तूही नव्याण्णव मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकाधीशही नव्याण्णव होय त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्रीराज्यात जावे लागेल तो योग आता घडून आला यास्तव समयास अनुसरून वाघ याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्री राज्यात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्या मैनाकिनी नावाची राणी राज्य करत होती पृथ्वीच्या अन्न भागावर मनुष्य पशु पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी आनंदाने रममान होतात असे तिच्या ऐकिवात आले होते ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाही लाही होऊन गेली मग प्रत्यक्ष मारुतीचा संघ घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली आपल्या शरीराचे मास तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आयुती दिल्या आणि अनुष्ठान तिने बारा वर्षापर्यंत केले त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मास संपले तरीही तिचा निश्चय ढळे ना असे पाहून मी तिला प्रसन्न झालो त्यावेळी त्यावेळी ती माझ्या पाया पडून मनोरथ पूर्ण करण्याकरता विनंती करू लागली तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले तेव्हा ती मला म्हणाली मारुती तुझ्या भुकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस प्राणनाट करून सर्वांना सुख होते परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथून करावे असे आहे माझी इच्छा तू पूर्ण कर मैथुनाची चालत तो प्रसंग सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे तर तू ते सुख आम्हास प्रत्यक्ष दे असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे यास्तव ही गोष्ट माझ्याकडून घडावयाची नाही आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरता मच्छिंद्रनाथ येईल तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल तो मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार होय त्यापासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले तो योग आज घडून आला तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर मारुतीचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले मी ही ऊर्ध्वर आहे म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग हो। माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल म्हणून हे कुकर्म मला सांगू नये तशात स्त्रीसंघ हे अपकिर्तीचे भांडार होय म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही अशा प्रकारे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की अनादिकालापासून रहाटी चालत आली आहे म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे तुझ्या पोटी मीननाथ म्हणून पुत्र येईल त्याची सूर्यासारखी कीर्ती प्रकट होईल असे मारुतीने त्यास सांगून त्याचे मन वळवून घेतले मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकास नमस्कार करून ते दोघेजण मार्गस्थ झाले